चव्हाण साहेबाचा अचानकच सकाळी सकाळी खूप डोकं तेन डोळा तेन दुखायला आणि डोळ्यातून पाणी यायला. आम्हाला अचानक अर्जंटमध्ये हॉस्पिटलला जावं लागलं आहे. ह्या अवस्थेमध्ये आम्ही गाडी बोलवली, त्यांच्या मित्रा गाडी घेऊन आला आणि आम्ही तिघं पण चौघं पण हॉस्पिटलला निघालो. त्यांचं सगळं सामान, गोळ्या, औषधं, टॅबलेट घेतल्या. मम्मी पण यायली होती, पप्पा घरी थांबले होते कारण जनावरं ते होते, ते बसले होते. त्यांना बसू पण वाटत नव्हतं त्या गाडीमध्ये. थोडा वेळ बसले, सगळा उमघाम होत होता, डोळा खूप दुखत होता. आणि आणखीन एक आमच्यासोबत घडली गोष्ट खूप जास्त, म्हणजे असं वाटायला आता काय जीव द्यावा का नाही द्यावा काय कळा नाही. नंतर ते झोपले आणि शिवांशला पण सोबत नेलं, कारण शिवांशचा पण एक डोळा लाल झाला आहे आता, त्याच्यासाठी पण त्याला पण दाखवलं, त्याच्यासाठी पण गोळ्या औषधं आणले. चव्हाण साहेबाच्या एका डोळ्यात एवढं ऑपरेशन झाले आणि त्यांच्या आता ना त्यांच्या दुसऱ्या डोळ्याला पण ऑपरेशन करायचं आहे. त्यांच्या दुसऱ्या डोळ्याला पण सेम ह्या डोळ्याला झाले का ते होण्याची चान्सेस आहेत. त्या दुसऱ्या डोळ्याला पण थोडं थोडं आढळून आले चेकिंगमध्ये, दोन्ही डोळ्यांची केली होती ना टेस्ट, तर त्याच्यामध्ये तर लवकरच त्यांच्या दुसऱ्या डोळ्याचं पण ऑपरेशन होणार आहे. ते एवढं सिरियस नसणार आहे, हे खूप डेंजर होतं. आणि याने रिकवर किती 4-5 महिने लागतील असं बोलले आज डॉक्टर. आणि त्याच्यानंतर पण पहिल्यासारखं दिसणार नाही एवढं क्लिअर, थोडंफार म्हणजे एवढं क्लिअर नाही पहिल्यासारखं दिसणार, पण बऱ्यापैकी दिसेल, कारण हे खूप मोठं ऑपरेशन आहे, डोळ्यामधलं सगळ्यात मोठं ऑपरेशन आहे. तर त्यांच्या आणि आम्ही जाताना शिवांशला उलट्या झाल्या, तर त्यांच्या गमजावर शिवांश ओकला होता, तर मी माझी ओढणी दिली त्यांना, कारण डोळ्यावर ऊन लागलं ना तर प्रकाशापासून खूप जपून राहावं लागते, नाहीतर डोळ्याचं काहीच खरं नाही, गेलं की ते वरी गेले. झोपले, त्यांना चेकिंग वगैरे केली, डॉक्टर आले, त्यांना बघितलं. तर आम्ही गेलो होतो सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये, <clears throat> जिथं त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे डोळ्याचं. आणि आता दुसरं ऑपरेशन पण आम्ही तिथेच करणार आहे त्यांच्या डोळ्याचं, दुसऱ्या डोळ्याचं. आणि 2-4 महिन्याने आणखीन याच्यामध्ये जर कॉम्प्लिकेशन्स, आत्ताचे ऑपरेशन केले त्यांनी मोतीबिंदू एक्सेट्रा काही झालं तर आणखीन ऑपरेशन त्याच डोळ्याचं आणखीन ऑपरेशन पण होऊ शकतं. खूप जास्त कॉम्प्लिकेशन्स आहेत, काय बोलावं आता. पोराचं पण सेम तोच प्रॉब्लेम होतोय की काय, कारण हे जेनेटिक पण होऊ शकते. जेनेटिक म्हणजे यांच्या जर पप्पाला असलं असं काही तर यांना असू शकतं. आणि यांच्यामुळं आता शिवांशला काय माहीत नाही, पण त्याचा पण डोळा लाल झाला आहे, त्याला आता गोळ्या औषध आणले ते आणखीन त्याला 2-3 दिवसांनी सरने बोलवले. आता सोमवारी शिवांशला घेऊन जायचं आहे आणखीन चेकअपला. त्याला आता गोळ्या औषध दिले ते यांचं वेगळंच, दिवसातून काही 6 वेळेस काही 4 वेळेस ड्रॉप्स, पुन्हा शिवांशचे वेगळेच. खूप जास्त प्रॉब्लेममध्ये आम्ही, खूप जास्त अडचणीमध्ये आमच्यावर म्हणतात ना साडेसाती मागं लागली तर काही सगळीच लागती, तशा प्रकारचा भाग झालेला आहे आमचा. तरी तर सर चेक करत होते त्यांचा डोळा बऱ्यापैकी, म्हणजे त्या दिवशीपैकी आता थोडा म्हणजे चांगला झाला आहे. चांगला म्हणजे काय सगळा रेडच आहे. नंतर चेक वगैरे करून आम्ही निघालो तर सगळे म्हणजे तिथं पण खूप जण ओळखत होते, व्हिडिओ बघतात आमचे फॅन्स फॉलोअर्स, तर तिथे बाहेर पण भेटले होते. हे बघू शकता शिवांशचा राईट साईडचा डोळा कसा लाल झालेला आहे. तर बघा सगळं काय बोलावं आता.